काही अशा प्रकारे ही ऑफ शोल्डर आहे आणि तुम्हाला शोल्डर एरियावर इथे कट मिळत आहे आणि बेल स्लीव्स देण्यात आलेली आहे. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट इथे व्हेरायटीकडे. ते म्हणजे इथे लॉंग टॉप तुम्हाला होणार आहे, त्यावर काही इथे प्लीट्स देण्यात आलेला आहे आणि इथे फॉइलिंग करण्यात आलेली आहे विथ प्रिंटिंग. ही प्रिंट तुम्हाला इथे दिसत आहे आणि फॉइलिंग करण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे टॉप्स. हो, लेडीजचे जे फॅन्सी टॉप असतात ते टॉप्स आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि जर तुमची कोणती इन्क्वायरी असेल किंवा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे, कोणते प्रोडक्ट्स तुम्हाला पाहायचे आहे, मला कमेंटद्वारा जरूर कळवा. तर चला आपण जाऊया आपल्या पहिल्या प्रोडक्टकडे. ते इथे म्हणजे होणार आहे छान असं फॅन्सीचं टॉप. तुम्ही ते पाहत आहे, चेक्स पॅटर्नमध्ये ही वस्तू तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. हे पहा, चेक्स पॅटर्न आहे, कलर कॉम्बिनेशन खूप ब्युटिफुल आहे आणि फॅन्सी देण्यात आलेलं आहे. हे पहा, इथून हे जर कोणत्या कस्टमरला ही वस्तू इथे अशी टाय करण्याची असेल तर इथे टाय करू शकतात आणि काही अशा प्रकारे याचा लुक तुम्हाला इथे मिळत असतो आणि एकदम सिंपल सोबर फॅन्सी वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. चला आपण सरळ जाऊया आपल्या नेक्स्ट जे टॉप इथे मिळत आहे त्याच्याकडे आणि ते म्हणजे इथे होणार आहे, हे पहा, एकदम छान असं फॅन्सी, खाली अजून टाय करण्यासाठी वस्तू दिलेली आहे. याला जीन्सवर, टॉपवर, स्कर्टवर, खूप सगळ्या वस्तूंमध्ये याला पेअर करता येतं. तर तुम्ही जर या वस्तू तुमच्या कस्टमर्सला विकाल तर मार्जिन तर या वस्तूमध्ये खूपच चांगली मिळत असते, कारण की लेडीज वेअरचे जे आयटम असतात ते मार्जिनेबल वस्तू असतात, कारण की ऑलवेज चालणाऱ्या वस्तू या होत असतात. जर मी तुम्हाला याच्या लुकची गोष्ट करू तर काही अशा प्रकारे या टॉपचं तुम्हाला लुक मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला ॲट the moment शंभरपेक्षा जास्त व्हेरायटीज मिळत असतात आणि कलर्सही तुम्हाला खूप सगळे मिळत असतात. पण इथे मी तुम्हाला असं सांगू इच्छिते की आम्ही मैन्युफैक्चरर आहोत आणि सरळ तुम्हाला होलसेलमध्ये या सगळ्या वस्तू देत आहेत. तर सिंगल वस्तू तुम्हाला सिंगल पीस कोणताही तुम्हाला आमच्या इथे मिळणार नाही, तुम्हाला बंचच्या हिशोबानेच आमच्याकडून वस्तू घ्याव्या लागतील. तो बी टू बी म्हणजे बिझनेस टू बिझनेस तुम्हाला आमच्याशी जुळावं लागेल आणि आम्ही विश्वास करतो people to people, P to पीवर आम्ही विश्वास करत असतो. आम्ही तुमच्याशी ॲज अ बिझनेस म्हणून नाही पण ॲज अ पर्सन म्हणून जुळू. तर जे इमोशन्स असतात तुमच्या मनात, जे काही प्रश्न असतात बिझनेस रिलेटेड किंवा इन्व्हेस्टमेंट रिलेटेड, ते सगळे प्रश्न आम्ही इथे तुमचे सॉल्व्ह करत असतो.
तर चला आपण सरळ जाऊया नेक्स्ट आपल्या टॉपकडे आणि अजून मी तुम्हाला खूप सगळ्या गोष्टी सांगेल, वस्तू सांगेल रिगार्डिंग तुमच्या बिझनेस, तुमचे इन्व्हेस्टमेंट, तुमचं प्लेस, सगळ्या वस्तूंविषयी मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर जसं हे टॉप तुम्ही इथे पाहत आहेत, फॅन्सी टॉप इथे देण्यात आलेला आहे. कलर वाईज तुम्ही इथे पाहत आहेत, खूप छान असा कलर देण्यात आलेला आहे आणि तुम्ही याचा नेक एरिया इथे पाहत आहेत, राऊंड नेक इथे देण्यात आलेला आहे आणि लॉंग स्लीव्स आहेत, नेट स्लीव्स देण्यात आलेले आहेत. आणि यासोबत कोरोनामुळे विदाऊट मास्क कुठे जाणं पॉसिबल नाही आहे, विथ मास्कच तुम्हाला राहावं लागेल. सेफ्टी विथ फॅशन ही वस्तू आम्ही इथे रेडी करण्यात आले केलेली आहे. तर ह्या दोन वस्तू तुम्हाला यासोबत मिळत आहेत. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट इथे व्हेरायटीकडे, ती म्हणजे इथे होणार आहे ऑफ शोल्डर टॉप. हे पहा, छान असं fancy western top off sho off shoulder top याला म्हणत असतात. याचा जो इथे कमरेचा भाग असतो ना तो फुल स्ट्रेचेबल असतो, म्हणजे की कोणत्याही साईजची लेडी या वस्तूला घालू शकते आणि स्वतःला स्टाईल करू शकते. आणि त्यासोबतही तुम्हाला इथे मास्क देण्यात आलेला आहे आणि कलर कॉम्बिनेशन याचा खूप छान आहे. याला तुम्ही जीन्सवर पेअर करू शकतात, स्कर्टवर पेअर करू शकतात, खूपच वेस्टर्न वेअरने आपण याला पेअर करू शकतो. खूप लुकवाईज एकदम छान वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट इथे व्हेरायटीकडे. ते म्हणजे इथे लॉंग टॉप तुम्हाला होणार आहे. त्यावर काही इथे प्लीट्स देण्यात आलेला आहे आणि इथे फॉइलिंग करण्यात आलेली आहे विथ प्रिंटिंग. ही प्रिंट तुम्हाला इथे दिसत आहे आणि फॉइलिंग करण्यात आलेली आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि फुल स्लीव्समध्ये ही वस्तू मिळत आहे. खूप सगळे कस्टमर्स हाफ स्लीव्स प्रिफर करत असतात आणि खूप सगळे कस्टमर्स लॉंग स्लीव्स ही प्रिफर करत असतात. तर त्या सगळ्या व्हेरायटी तुम्हाला आमच्या इथे मिळतील. तर चला ही वस्तू ही तुम्हाला विथ मास्क इथे देण्यात आलेली आहे आणि आपण सरळ जाऊया आपल्या नेक्स्ट टॉपकडे. इथे ही पण वस्तू तुम्हाला इथे ऑफ शोल्डर देण्यात आलेली आहे. हे पहा, काही अशा प्रकारे ही ऑफ शोल्डर आहे आणि तुम्हाला शोल्डर एरियावर इथे कट मिळत आहे आणि बेल स्लीव्स देण्यात आलेली आहे. खूपच ब्युटिफुल असं टॉप तुम्हाला इथे मिळत आहे. ही पण वस्तू विथ मास्क इथे पेअर करण्यात आलेली आहे. कोरोनामुळे विदाऊट मास्क आपण कुठे बाहेर जाऊ शकत नाही, सेफ्टी रिझन्स, तर म्हणून सेफ्टी आणि फॅशन दोघं आम्ही इथे कंबाईन केलेलं आहे आणि ही वस्तू तुमच्यासाठी बनवलेली आहे. तर चला जाऊया नेक्स्ट आपल्या व्हिडिओचं लास्ट सॅम्पल, ते म्हणजे की हे फुल साईजचं तुम्हाला इथे टॉप दाखवत आहे. खूप छान असा कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे आणि लुकवाईज जर मी इथे गोष्ट करू तर पहा काही अशा प्रकारे याचा लुक तुम्हाला इथे मिळत आहे. अट्रॅक्टिव्ह आणि सिम्पल सोबर ऑफिस वेअरसाठी ही वस्तू युजली कस्टमर प्रिफर करत असतात. आणि मार्जिनची जर गोष्ट करू तर चांगली मार्जिन ॲड करू शकतात. आता तुमच्या मनात हा प्रश्न असेल की मॅम तुम्ही कोणत्याही प्रोडक्टची प्राईस व्हिडिओमध्ये का नाही सांगत आहेत, तर त्याचं रिझन असं आहे, आम्ही ॲज अ होलसेलर ह्या सगळ्या वस्तू सेल करत असतो आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये याची प्राईस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला कोणत्याही वस्तूची प्राईस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत तिथे Call किंवा मेसेज करू शकतात. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दर एक वस्तूची गायडन्स इथे प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं, ट्रान्सपोर्ट रिलेटेड जीही इन्क्वायरीज असते तीही इथे क्लिअर केली जाते. तर मित्रांनो, आज तर पर्टिक्युलर गोष्ट झाली वेस्टर्न टॉप्सची, पण जर तुम्हाला तुमचा बिझनेस न्यू स्टार्ट करण्यासाठी जी असेन्शियल वस्तूज असतात, व्हरायटीज असतात, जसं की sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, lehenga, या सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळत असतात. तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जोडू शकतात आणि तुमचा बिझनेस इथे स्टार्ट करू शकतात. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.